काय तुम्हाला सुद्धा रोज रोज जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी पाहिजे? तर चला मग आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी तोंडाला पाणी येईल अशी चटपटीत अशी कैरी व कांद्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कांदा व कैरीची चटपटीत अशी चटणी बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचसोबत एक वाटी किसून घेतलेली कैरी. आता इथे तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही कैरीचे प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. कैरी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट टाकून घेणार आहोत. त्याचसोबत आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी कैरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपली चटणी चांगल्या प्रकारे मिक्स करून झाली आहे. आता आपण चटणीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रात एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम असताना त्यामध्ये एक टीस्पून मोहरी व एक टीस्पून जिरे टाकून घेऊ. आपली जिरे व मोहरी छान प्रकारे तडतडल्यानंतर आता आपण बनवून घेतलेली फोडणी चटणीमध्ये टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. ही चटणी गरमागरम पराठ्यांसोबत किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी पोळीसोबत अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे, म्हणजे आता आपली कांदा व कैरीची चटपटीत अशी चटणी बनवून तयार आहे. झटपट तयार होणारी कांदा व कैरीची चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.